नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे शतायुषी होण्याचं रहस्य. माणसं शतायुषी का होत नाहीत किंवा शंभरपर्यंत माणसं का पोहोचत नाही, याला काय कारणं आहेत, याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आजच्या धक्काधक्कीच्या काळामध्ये सकस आहार मिळत नाही, वेळेवर जेवण खाण होत नाहीत, अनेक लोकांना व्यसनं असतात, योगा, व्यायाम किंवा ध्यानधारणा अशा गोष्टी होत नाहीत आणि कोणते काम मनापासून केले जात नाहीत. अशा अनेक गोष्टी आहेत का ज्यामुळे माणूस शंभरपर्यंत पोहोचत नाहीत. तुम्ही पूर्वीची लोकं जर बघितली असेल तर त्यावेळचे कष्ट किंवा त्यावेळच्या सवयी, त्यावेळी ते करत असलेली कामं किंवा त्यावेळचा आहार या गोष्टींचा जर विचार केला आणि आजच्या काळातला विचार केला, आज आपण जे अन्न खातो किंवा भाजीपाला असेल किंवा अन्नधान्य असेल त्यामध्ये ते वाढलेलं रासायनिक खतं, केमिकलचं प्रमाण, त्यामुळं माणसाचं आयुष्य कमी झालेलं आहे. पूर्वीचे अनेक माणसं जर बघितली ते साधारणतः ऐंशी, नव्वद, शंभर वर्षापर्यंत, तर काही माणसं शंभर वर्षाच्या पुढे सुद्धा जीवन जगताना आपल्याला दिसतात. ज्या लोकांचं आयुष्य नव्वदपेक्षा जास्त आहे आणि ते आजही चांगल्या पद्धतीने जीवन जगतात अशा माणसांच्या मी काही प्रतिक्रिया घेतल्या किंवा त्यांच्याशी संवाद साधला तेव्हा मला अशा काही गोष्टी आढळल्या की ज्यामुळं ते आजही एवढे ठणठणीत आणि आरोग्याच्या बाबतीत अतिशय चांगले आहेत. त्यामध्ये एका ज्येष्ठ नागरिकाने मला सांगितलं की मी आजपर्यंत कधीही चहा पिलेलो नाही, त्यानंतर मांसाहार केलेला नाही, आयुष्यामध्ये प्रचंड मेहनत आणि कष्ट केलेले आहे आणि नियमितपणे आहार विहार ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आजकाल घरातल्या मुलांना जर विचारलं, अरे तुझी प्रकृती ठीकठाक नाही आहे किंवा तू अतिशय बारीक आहे किंवा तू अतिशय जाड झालेला आहे, किंवा आपण त्यांना सांगितलं व्यायाम करा, योगा करा, आणि त्यांना जर का ज्येष्ठ नागरिकांची उदाहरणं दिली तर ते म्हणतात त्यावेळी त्यांच्या खाण्याच्या पद्धती चांगल्या होतात, ते चांगल्या चांगल्या गोष्टी खात होते, घरामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे सर्व गोष्टी असतानाही मुलांच्या तब्येती बिघडतात किंवा त्यांचं आरोग्य चांगलं राहत नाही. आणि दुसरीकडे जेव्हा आपण काही ज्येष्ठ नागरिकांचा विचार करतो तर ते साधी भाजीपोळी खाऊनही ठणठणीत राहतात. मग याचं रहस्य काय आहे, याचं कारण काय आहे? यावरून तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल का आज जे आयुष्यमान कमी होत चाललेलं आहे, आजची जी परिस्थिती आहे तीच याला कारणीभूत आहेत. कारण अन्नधान्यामध्ये वाढलेला रासायनिक घटकांचा अंश, काही लोक रात्रपाळीची कामं करतात, सतत धावपळ आणि काहींना जडलेली जी व्यसनं आहेत, जी लोक नेहमी कामामध्ये व्यग्र असतात किंवा स्वतःला गुंतवून घेतात आणि व्यसनांपासून दूर राहतात, अशी माणसं आरोग्याच्या बाबतीत अतिशय कार्यक्षम राहतात. त्यामुळे मी खूप चांगल्या प्रकारचे व्हिटॅमिन घेतले किंवा मांसाहार घेतला किंवा रोज दूध, तूप, दही, लोणी किंवा ड्रायफ्रूट खाल्ले म्हणून माझी तब्येत खूप सुधारेल किंवा खूप चांगली राहील असं म्हणायला गेलं तर मग ज्येष्ठ नागरिक त्यांची तब्येत या कोणत्याही गोष्टी नसताना एवढी ठणठणीत आणि चांगली कशी? जी माणसं नियमित काम करतात, व्यायाम करतात, योगा किंवा ध्यानधारणा करतात, वेळेत जेवण करतात, व्यसनांपासून दूर राहतात आणि स्वतःला एखाद्या कामामध्ये गुंतवून घेतात, अशी माणसं जीवनामध्ये यशस्वी पण होतात आणि त्यांना सदृढ असं आरोग्यसुद्धा लाभतं.
तर मंडळी, त्यामुळे तुमच्या आता लक्षात आलं असेल की माणसं शतायुषी का होत नाहीत आणि शतायुषी होण्यासाठी किती साध्या साध्या गोष्टी असतात, त्या जरी आपण पाळल्या आणि आपल्या आहार विहाराकडे लक्ष दिलं तर माणूस अधिक वर्ष जगू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारची नवनवीन माहिती किंवा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.